रसिक मित्र हो, नमस्कार. Golden era of Hindi film music, सुवर्ण काळातील चित्रपट संगीताच्या आठवणी आपण करत असतो. सध्या आपण बिनाका गीतमाला या रसिकप्रिय कार्यक्रमाच्या आठवणी करत आहोत. आजच्या कार्यक्रमामध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर या वर्षीच्या बिनाका वार्षिक कार्यक्रमाच्या दोन भागाचे छोटे छोटे चार व्हिडिओ आपण करणार आहोत. आणि म्हणजे त्या वर्षी सादर झालेल्या सगळ्याच गाण्यांचे आपल्याला उल्लेख करणं सोयीचं होतं. एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत बिनाका गीतमालानी त्यांची वीस वर्षाची वाटचाल पूर्ण केली होती. एकोणीसशे त्रेपन्न सुरू झाल्या त्रेपन्न साली सुरू झालेला बिनाका गीतमाला एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत घराघरात पोहोचलेला होता. जगभरातले सिनेमा शौकीन दर्दी सिनेसंगीताच्या बिनाका गीतमाला न चुकता ऐकायचे. तर आम्ही त्याच्यामध्ये सामील होतोच अर्थात. तर आजच्या या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. बिनाका गीतमाला वार्षिक एकोणीसशे त्र्याहत्तर पहिल्या भागातल्या पहिल्या भागातील काही गाण्यांच्या आठवणी. चित्रपट होता शहजादा, गाणं क्रमांक होतं सदोतीस. राजेश खन्ना आणि राखी यांच्या भूमिका, संगीतकार आर डी बर्मन आणि किशोर कुमार यांच्या आवाजातल्या या गाण्याच्या ओळी होत्या. ठोकर में है मेरी सारा जमाना, बहारों से पूछो मेरी कहानी, नज़ारों से पूछो मेरा फसाना, ठोकर में है मेरी सारा जमाना. आणि नंतरचं छत्तीस नंबरवरचं अनामिका, संजय कुमार जया भादुरी यांच्या भूमिका, संगीतकार आर डी बर्मन आणि लताजींच्या आवाजातलं हे गाणं बाहों में चले आओ हमसे सनम क्या पर्दा, हमसे सनम क्या पर्दा. आणि नंतरचा गाणं क्रमांक पस्तीस, चित्रपट होता मिलाप, शत्रुघ्न सिन्हा रीना रॉय यांच्या भूमिका होत्या आणि मिलापचे संगीतकार होते ब्रिजभूषण. आणि हे गीत आहे मुकेश यांच्या आवाजातलं, अतिशय लोकप्रिय गाणं झालं, आजही ते गाणं आठवलं जातं. कई सदियों से कई जन्मों से तेरे प्यार को तरसे मेरा मन, आ जाओ आ जा के अधूरा है अपना मिलन, कई सदियों से कई जन्मों से. आणि नंतर गाणं क्रमांक आहे चौतीस, चित्रपट शोर, मनोज कुमार, नंदा, जया भादुरी, मास्टर सत्यजित यांच्या अतिशय सुंदर भूमिका होत्या, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि हे गाणं लताजींच्या आवाजातलं आज पुन्हा या एपिसोडच्या निमित्ताने ऐकलं, पाहिलं, खूप छान वाटलं.
जरासा उसको छुआ तो उसने मचा दिया शोर, जरासा उसको छुआ तो हाय उसने मचा दिया शोर. आणि गाणे क्रमांक तेहतीस, प्रकाश मेहरांचा ऑल टाईम सुपरहिट जंजीर. अमिताभ बच्चन, जया भादुरी, प्राण आणि अजित यांच्या जबरदस्त भूमिका होत्या. कल्याणजी आनंदजीच्या संगीताने हा चित्रपट गाजला. हे गाणं आहे पडद्यावर. गीतकार गुलशन बावरा कलाकार म्हणून हे गाणं गाताना दिसतात, सोबत एक सहकला सहअभिनेत्री. हे गीत आहे रफी साहेब आणि लताजींच्या आवाजातलं. दीवाने है दीवानों को न घर चाहिए, दीवाने है दीवानों को न घर चाहिए. आणि बत्तीस नंबरवर आर के फिल्मचा superhit all time blockbuster ज्याला म्हणू teen age love story. Rishi Kapoor, Dimple Kapadia यांचा हा पहिला चित्रपट. प्राण आणि प्रेमनाथ यांच्या भूमिकांनीसुद्धा हा चित्रपट तेवढाच गाजला. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी सगळी गाणी गाजवली बॉबीमधली. हे गीत आहे लताजी आणि शैलेंद्र सिंग यांच्या आवाजातलं. झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो, मैं मैं के चली जाऊंगी तुम देखते रहियो. आणि एकतीस नंबरवर आहे शक्ती सामंतांचा पिक्चर अनुराग. अशोक कुमार, विनोद मेहरा, मौसमी चटर्जी, राजेश खन्ना, मास्टर सत्यजित यांच्या भूमिका होत्या आणि या सेंटिमेंटल पिक्चर अतिशय रसिकप्रिय ठरला. संगीतकार एस डी बर्मन. यातली गाणी सगळी गाजली होती. हे गीत आहे लताजींच्या आवाजातलं. सुनरी पवन पवन पुरवैया, मैं हूँ अकेली अलबेली, तू सहेली मेरी बन जा साथिया, तू बन जा साथिया. गाणं क्रमांक तीस, चित्रपट बनारसी बाबू. देवानंद राखी यांची भूमिका, संगीतकार कल्याणजी आनंदजी, किशोर कुमार यांच्या आवाजातलं हे टायटल सॉन्ग होतं. बुरे भी हम भले भी हम, समझियो ना किसी से कम, हमारा नाम बनारसी बाबू, हम है बनारसी बाबू. आणि गाणं क्रमांक एकोणतीस, लोफर. धर्मेंद्र, मुमताज, फरीदा जलाल यांच्या सुंदर भूमिका होत्या. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. हे गीत आहे रफी साहेबांच्या आवाजातलं. आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम. आणि अठ्ठावीस नंबरवर रामपूर का लक्ष्मण, मनमोहन देसाई यांचा चित्रपट होता. रणधीर कपूर, शत्रुघ्न सिन्हा आणि रेखा यांची भूमिका, संगीतकार आर डी बर्मन. लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं
गुम है किसी के प्यार में दिल सुबह शाम, गुम है किसी के प्यार में दिल सुबह शाम.
आणि सत्तावीस नंबरवर ये गुलिस्तां हमारा या चित्रपटात एक आडजोडी वाटेल असे देवानंद आणि शर्मिला टागोर यांच्या भूमिका होत्या. संगीतकार एस डी बर्मन. आणि हे गीत आहे लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं.
गोरी गोरी गाँव की गोरी रे, किस लिए बुन रही डोरी रे, गोरी गोरी गाँव की गोरी रे.
तर असं या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या बिनाका वार्षिक गीतमालाच्या पहिल्या भागातील आपल्या व्हिडिओचा हा पहिला भाग. दुसऱ्या भागात उर्वरित गाण्यांच्या आठवणी आपण करूया. हा एपिसोड कसा वाटला जरूर अभिप्राय द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया. स्वरशुभेच्छा.